नमस्कार, मी सरिता पवार, NyayDarbar वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. अंबरनाथमध्ये गेल्या दोन दिवसापासून होत असलेल्या पावसामुळे शहरात पूरस्थिती निर्माण झाली आहे. मुसळधार पावसामुळे अनेक सखल भागात पाणी साचून अनेक घरामध्ये पाणी शिरले आहे. तासभर झालेल्या पावसामुळे अंबरनाथ पश्चिममधील डीएमसी विमको नाका ते जुनं पोलीस स्टेशन, संजय नगर, सिद्धार्थनगर, भगतसिंग नगर, चिंचपाडा चाळ परिसरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागला आहे. घरामध्ये पाणी शिरल्याने अनेक वस्तूंचे नुकसान झाले आहे. यामुळे या सगळ्या गोष्टीला महापालिका जबाबदार असल्याचा आरोप करत संतप्त नागरिकांनी तसेच शिवसेनेचे पदाधिकारी विकास सोमेश्वर, राहुल सोमेश्वर यांनी आज नगरपालिकेवर धडक मोर्चा काढून आपला रोष व्यक्त केला आहे. अंबरनाथमध्ये दोन दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे शहरातील अनेक सखल भागात पाणी साचल्याचे पाहायला मिळाले. जोरदार पाऊस झाल्याने अंबरनाथ पश्चिम येथील डीएमसी विमको नाका ते जुना पोलीस स्टेशन, संजय नगर, सिद्धार्थनगर, भगतसिंग नगर, चिंचपाडा चाळ परिसरातील नागरिकांच्या घरात पावसाचे व नाल्याचे पाणी शिरल्याने त्यांची चांगलीच तारांबळ उडाली. पहिल्याच पावसात ही परिस्थिती निर्माण झाली तर पुढील दिवसात किती भयानक परिस्थिती ओढावेल. यामुळेच परिसरातील नागरिकांना अनेक रोगराईचा सामना करावा लागलाय. याच पार्श्वभूमीवर आज नगरपालिकेत नागरिकांचा आक्रोश दिसून आला. परंतु पालिका प्रशासन नालेसफाईचा दावा करत असली तरी त्यात सातत्य नसल्याने पहिल्याच पावसात अनेक घरात पाणी शिरल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. पावसाचा जोर ओसरल्यानंतरही पाणी जाण्यास काहीच मार्ग नसल्याने गुडघाभर पाण्यात अनेक कुटुंबे हतबलतेने बसून होती. नालेसफाई न झाल्यानेच आमच्या घरात पाणी शिरले असल्याचे येथील स्थानिक नागरिकांनी सांगितले.
मुर्दाबाद मुर्दाबाद, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.
काय झालंय, ते कचरा अडकतो तिकडे, तर तो परांजपे कॉम्प्लेक्सच्या मध्ये मोठ्या नाल्यात जात नाही पाणी, त्यामुळे ते बॅक बॅक मारतं भगतसिंग नगरला. आपण आपण ते कल्वर्ट त्या साईडला तोडून घेऊ आणि त्याला मोठं हे करून आपण साफ करून घेऊ.
कधी?
हा शेतकरी आणि ते संजय नगरचं काय?
आजच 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 आपण संजय नगरचा कोणता मसला विषय.
तो जो संजय नगर ताडी दुकान समोर,
जोशीच्या जोशीच्या समोर जोशीच्या समोर.
तिथं काय माहितीये का तरी नाही, पाणी तुंबलेलं पाणी जात नाही, तर आम्ही नगरपालिका इथं येऊन झोपणार. जेव्हा जेव्हा पाऊस आला, घरात पाणी शिरलं, आम्ही इथं येऊन झोपणार.
बरोबर बरोबर आहे.
जर मी हो बोल असणार तरच मी उठणार.
मंगळवारपर्यंत सिद्धार्थ नगरचा आणि संजय नगरचा आपण सॉर्ट करून टाकू.
तुम्हाला आम्ही सिद्धार्थनगर, संजय नगर करून देतो. जिथे जिथे पाणी साठलंय, जिथे जिथे पाणी साठलंय.
श्रीनगरचा मागचा नाला ओव्हरफ्लो होतो, त्यामुळे टीएमसी मध्ये पाणी येतोय.
ऐका ना ताई, मैं ताई, सब सब जो एरिया है वो सब एरिया देखेंगे, जहाँ जहाँ पानी जा रहा है, जहाँ जहाँ नहीं जा रहा है, जहाँ जहाँ कलवर्ट तोड़ना पड़ रहा है कलवर्ट तोड़ेंगे, जहाँ जहाँ पाइप डालना पड़ रहा है वहाँ पाइप डालने की व्यवस्था करेंगे.
हाँ हाँ हाँ.
साहेब, मी काय बोलतो, नुसतं पाणी का चालतोय?
जो कंपनी ने नाला छोटा कर दिया था उसको भी तोड़ना पड़ेगा.
डीएमसीचा इथं तुम्ही जे एक, हे दिले ते विमको नाकेपर्यंत जेवढी कंपनी आहे ना सगळ्यांनी डिवाइड केले.
तुम्ही कोणी घर बांधताना
का डिवाइड केले?
सगळे कॉम्प्लेक्सचे साहेब नाल्याचे कलवर्ट तोडायला लागेल.
तुम्ही जोपर्यंत परमिशन तोपर्यंत तो डिवाइड करू शकत नाही.
डेप्युटी सीओ साहेब, आपण आपण या, मी तुम्हाला दाखवतोय. जुने फोटो माझ्याकडे, जुनी तक्रार आहे. मला होता ही कॉम्प्लेक्स आहे, नगरपालिकेची साठगाठ आहे आणि नाला बारीक केलाय आणि नाला मनमर्जी डायव्हर्ट केलाय साहेब.
या सगळ्या गोष्टीला महापालिका जबाबदार असल्याचा आरोप करत आज शिवसेनेचे पदाधिकारी विकास सोमेश्वर, राहुल सोमेश्वर यांनी अंबरनाथ नगरपालिकेत येऊन आंदोलन केले. तसेच पालिकेच्या आवारात बसून पालिकेच्या विरोधात घोषणाबाजी केली. अंबरनाथच्या विकासाचा दावा करणाऱ्यांची पोलखोल आणि नालेसफाईची पोलखोल यावर्षी पहिल्या पावसानेच केली. येत्या काळात जर काम नाही झालं तर पुन्हा मोठा जनसमुदाय घेऊन आंदोलन करण्याचा इशारा विकास सोमेश्वर यांनी केला. यावर अतिरिक्त आयुक्त अभिजित पराडकर यांनी नागरिकांशी संवाद साधत आठवड्याभरात नालेसफाईचे आश्वासन दिले.
अंबरनाथ शहरात काल जोरात पाऊस झाला आणि त्या पावसाचं जे पाणी आहे ते काही सखल भागामध्ये जे घरात शिरलेलं आहे. तर आमची एक पाच ते सहा अभियंत्यांची जी टीम आहे ती काल तिकडे गेली होती आणि हा प्रश्न आज सोमेश्वर साहेब आणि त्यांच्या बरोबर आलेल्या शिष्टमंडळानं उपस्थित केलेला आहे. आमची जी टीम आहे त्यांनी काल तिकडे व्हिजिट केलेली. काही ठिकाणी नाला अरुंद झालेला आहे, काही ठिकाणी तिथले जे कल्वर्ट्स आहेत त्या कल्वर्टची जी साईज आहे ती बदलणं आवश्यक आहे, काही ठिकाणी तोडणं आवश्यक आहे, काही ठिकाणी नव्याने पाईप टाकणं आवश्यक आहे. जनतेच्या अडचणींबद्दल आम्ही पूर्ण संवेदनशील आहोत आणि त्यांनी मागणी केल्याप्रमाणे आम्ही पुढच्या सात पाच ते सात दिवसांमध्ये जितक्या ठिकाणी सखल भाग आहे जिथे पाणी शिरतंय त्या ठिकाणीचं पाणी शिरू नये याच्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत. आणि त्याचप्रमाणे जिथे जिथे गटार म्हणजे पाईप टाकायची आवश्यकता आहे ते पाईप टाकले जातील, कलवट तोडणार असेल तर कलवट तोडले जातील. तर मी सांगू इच्छितो की अजून तुम्ही पाच ते सात दिवसांमध्ये निश्चितच प्रगती बघाल की पाणी साठण्याचं प्रमाण कमी होऊन जाईल.
कचऱ्याचं काय झालं? कचरा
कचरा उचलण्यासाठी दोन गोष्टी झाल्यात की चार तारखेपर्यंत आपली विधान परिषदेची आचारसंहिता आहे, त्याच्यानंतर आपलं टेंडरची प्रोसेस सुरळीत होईल, त्याच्यानंतर आपल्याकडे गाड्यांची उपलब्धता व्यवस्थित होईल आणि वाढलेली लोकसंख्या आहे, वाढलेले जे एरिया आहे त्या सगळ्यासाठी आपण गाड्यांची संख्या व्यवस्थित उपलब्ध करू शकतो. तोपर्यंत आम्ही भाडेतत्वावरती काही गाड्या घेऊन तो जो कचरा आहे तो उचलत आहोत.
नाले सफाई समाधानकारक
सुरू करण्यात आली होती. तर त्याच्यामध्ये काय झालंय की मोठ्या नाल्यांची सफाई आपली बऱ्यापैकी झालेली आहे. काही ठिकाणी नाले साफ केल्यानंतर मागणं वाहून येणारा जो गाळ असतो तो कधी कधी पुढे येतो आणि बऱ्याचदा नालेसफाई नीट झालेलं असं चित्र निर्माण होऊ शकतं. पण नगर परिषदेतर्फे नालेसफाई सत्तर पंच्याहत्तर टक्के व्यवस्थित पूर्ण झालेली आहे. उरलेला जे काही वाहून आलेला गाळ असेल किंवा काही ठिकाणची बाकी असेल ते आम्हाला नजरेत आणून दिलेला आहे आणि आमच्याकडे त्याचा अभ्यास आहे आणि ते आम्ही लवकरात लवकर पूर्ण करून घेऊ, जेणेकरून कुठलंही पाणी साठणार नाही.
मुर्दाबाद मुर्दाबाद, पळून गेला पळून गेला पळून गेला पळून गेला.
नमस्कार, मी विकास हेमराज सोमेश्वर, शिवसैनिक, अंबरनाथ शहर. मागील दीड महिन्यापासून आमचा सतत पाठपुरावा नगरपालिका नगरपालिकेसोबत होता की शहरात कचरा वाढत चाललाय आणि नालेसफाई होत नाहीये, घंटागाडी व्यवस्थित वेळेवर येत नाहीये. तसेच डी एम सी विमको नाका ते जुना पोलीस स्टेशन येथे नेहमी पाणी जमा होतो. त्याचा जे कारण आहे मुख्यत्वे जे जे नवीन नवीन बिझनेस पार्क तिथं सुरू झाले त्यांनी आपला नाला डिवाइड केलाय आणि ही सगळी माहिती नगरपालिकेला आहे. नगरपालिका आणि एम I D C आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टर हे सगळ्यांची इथं साठगाठ आहे, ते स्पष्ट दिसून येत आहेत. यांच्यावर मी प्रश्नाचिन्ह प्रश्नाचिन्ह नाही मानत, पण यांच्यावर मी असा आरोप करतोय की ह्या लोकांनी पैशाची देणघेण घेऊन तो नाला डायव्हर्ट केलाय. जो नैसर्गिक पाणीचा फ्लो होता तो फ्लो कुठेतरी या लोकांनी जाणून बुजून जनतेला त्रास देण्यासाठी हा फ्लो चेंज केलाय. स्वतःचा फक्त आर्थिक फायद्यासाठी, आपले घर भरण्यासाठी नगरपालिकाचे काही अधिकारी, सगळे अधिकारी नाही, ऐकून घ्या व्यवस्थित, काही अधिकाऱ्यांनी स्वतःच्या जेब भरण्यासाठी, स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी तो डीएमसीचा नाला डिवाइड केलाय. त्यामुळे आज शहरामध्ये एक पाच मिनिटं वीस मिनिटं जर पाऊस पडला तर गुडघ्यापर्यंत पाणी येतोय. सेकंड, घंटागाडी. आज घंटागाडी शहरामध्ये ज्या विभागामध्ये जे सोसायटीवाले त्यांना घंटागाडीच्या ड्रायव्हरना शंभर दीडशे रुपये दोनशे रुपये देतात, तिथं घंटागाडी व्यवस्थित जाते. एका सोसायटीमध्ये जाते, एका सोसायटीमध्ये जात नाही. त्याचा अर्थ चित्र असं चित्र असं स्पष्ट होतंय की ते व्यक्ती ते ते लोक त्यांना पैसे देत आहेत. आणि तिसरी गोष्ट महत्वाची म्हणजे शहरामध्ये सगळीकडे कचरा आहे. तर हे साहेब बोलतायत का चार जुलै नंतर आचारसंहिता आचारसंहिता नंतर त्याचा हे आपण करू, पण भारताच्या कायद्याप्रमाणे पाणी, आरोग्य आणि वीज हे आचारसंहितामध्ये येत नाही. तरी हे तुमच्या मीडिया समोर खोटं साहेब बोलून गेले. सत्तर टक्के बोलतात नालेसफाई झाली, जर सत्तर टक्के नालेसफाई झाली आहे तर कमरापर्यंत पाणी कसं काय भरतोय? म्हणजे मीडिया समोर हे बोलून ते खोटेच बोलून गेलेत. तरी असो, त्या लोकांनी पाच दिवसाचं आमच्याकडून मुदत मागितली आहे की पाच दिवसानंतर शहराचं आम्ही चित्र बदलणार. आम्ही पाच दिवस वाट बघतोय. आणि लोकांना सगळ्या अंबरनाथच्या शहरवासी लोकांना सांगू इच्छितो, ज्यांच्या घरी पाणी पाणी घरा घरामध्ये जातोय, कमरापर्यंत गुडघ्यापर्यंत पाणी जात आहे, आपल्याला जेव्हा जेव्हा घर घरात पाणी भरला तेव्हा तेव्हा तुम्ही सगळ्यांनी नगरपालिकेमध्ये येऊन आपलं रात्रवास करायचं. जेव्हा जेव्हा घरात पाणी साठला, तुम्हाला घरात झोपण्याची व्यवस्था नसेल, नगरपालिकेने आपल्या पैशावर एवढं मोठं इमारत बांधलेली आहे, या इमारतीमध्ये यायचं, मस्त हे जसं एसी मध्ये झोपलेत ना तसे आपण झोपायचं. इथं आल्यानंतर तुम्हाला पाणी, जेवण सगळी सोय हा विकास सोमेश्वर करून देणार. फक्त घरातून बाहेर निघा. अजून किती दिवस आपण यांचा अन्याय सह्य करायचं? हे लोक फक्त आणि फक्त स्वतःचा फायदा बघत आहे. तरी त्या साहेबांनी आज पाच दिवसाचं आपल्याकडं एक मोहलत मागितली मागितलेली आहे की बुधवार गुरुवार पर्यंत आम्ही तेव्हा शहराचं चित्र बदलू. तर आम्ही त्यांच्या मागण्यानुसार आज आम्ही इथून परत जातोय. पण येणाऱ्या पाच सहा दिवसानंतर नंतर जर शहराचं चित्र बदलणार नाही तर यापेक्षाही आक्रोश मोर्चा जोरात जास्त मोठ्या प्रमाणात मोर्चा आम्ही इथं आणू.
यावेळी राहुल सोमेश्वर, रोहित चलवादी, महेश वाल्मिकी, युनुस चौधरी, निशांत पाटील, अमरेश गोंडा तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, NyayDarbar, Ambernath.